Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वजन कमी करण्याच्या काही उपयुक्त टिप्स जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही लठ्ठ असाल आणि वजन कमी करायचे असेल तर ते आता फार कठीण काम राहिलेले नाही. वजन कमी करण्यासाठी लोक कडक उपवास करतात, काही लोक गरजेपेक्षा जास्त व्यायाम करतात, पण हे दोघेही प्रकार न करता मध्यम मार्गाचं अनुकरण करायला पाहिजे. जेवण आणि व्यायामामध्ये संतुलन ठेवणे कायम गरजेचे असते, अन्यथा कुठल्याही प्रकारचे व्यायाम फलदायी ठरत नाही. मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी खाद्यपदार्थांवर लक्ष देण्यापेक्षा आपले मन दुसरीकडे वळविणे जरुरी आहे. पाण्याचे सेवन जास्तीत जास्त करावे. डाएटवर कंट्रोल करणे. सर्वप्रथम भोजनाची मात्रा कमी करून जेवणात सलाडचा वापर करावा. स्पायसी व गरिष्ठ भोज्य पदार्थ खाण्याऐवजी ब्रोकली, कॅबेज आणि दुसऱ्या प्रकारचे सलाड खायला पाहिजे. दोन पोळ्यांची भूक नेहमी ठेवावी आणि दिवसातून 2 वेळा जेवण करायला पाहिजे. बाकी वेळेस काहीही खाणे टाळावे. जेवण केल्यानंतर अर्धा तासाने पाणी प्यायला हवे. व्यायाम जर पोहता येत असेल तर त्यासारखा दुसरा कुठलाही व्यायाम नसतो, पण पोहता येत नसेल तर मॉर्निंग वॉकसाठी एखाद्या बगीचात किंवा शांत वातावरणात जायला पाहिजे आणि जर हेही शक्य नसेल तर योगा करायला पाहिजे. पोहणे आणि पायी पायी चालणेसुद्धा योगाचाच एक रूप आहे. योगा टिप्स. योगा ट्रेनरकडून शिकून सूर्यनमस्कार, त्रिकोणासन, कटिचक्रासन, अर्धमत्स्येंद्रासन, भुजंगासन, मत्स्यासन, हलासन, चक्रासन आणि हनुमानासन किंवा आंजनेय आसन करायला पाहिजे.